नगर लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांनी लोकसभा सदस्यत्वाची शपथ इंग्रजी भाषेत घेतल्यानंतर त्यांच्या समर्थकांनी मोठा जल्लोष केला. निवडणूक प्रचारात भाजपचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी इंग्रजी बोलण्यावरून लंके यांच्यावर टीका केली होती. संसदेत इंग्रजी बोलावं लागतं असं आव्हानही त्यांनी दिलं होतं.
की हे जे व्हिडिओ क्लिप आहेत हे तुम्ही माझ्या मित्राकडे पोहोच करा आणि त्यांना म्हणा की ते असं म्हणतायत की तुम्ही हे महिनाभर पाठ करा. एवढी बोललेली इंग्रजी आणि हिंदी जरी तुम्ही बोललात तरी ते 20 तारखेला फॉर्म भरणार नाही.
काय पोट्टासारखा मिठू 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 बोलायला लागला. अरे, तुझं बोलणं किती, तुझा आवाका किती, तू बोलतोय कुणाबरोबर?
I, Nilesh Dnyandev Lanke, having been elected a member of the House of the People, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, and that I will faithfully discharge the duty upon which I am about to enter. Jai Hind, Jai Maharashtra, Ramakrishna Hari.
या पार्श्वभूमीवर लंके यांनी लोकसभा सदस्यत्वाची शपथ घेताना आवर्जून इंग्रजी भाषेची निवड केली. त्यामुळे समर्थकांमध्ये उत्साह ओसंडून वाहत होता.
खरं म्हणजे आज नगर जिल्ह्यासाठी नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक आनंदाचा दिवस. एक पारनेरसारख्या हांग्यासारख्या एका छोट्या गावात एका शेतकरी कुटुंबात जन्म घेऊन एक साधा कामगार ते लोकसभेचा खासदार एवढं मोठं पादाक्रांत केले आमच्या निलेशराव ज्ञानदेवराव लंके यांनी. खरं म्हणजे ही निवडणूक ते जिंकतील असा सर्वसामान्य माणसाला प्रश्न पडला होता, परंतु जनता ही जनार्दन आहे. बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेमध्ये लोकांच्या मताची ताकद काय असती ही निलेशरावांनी आज खऱ्या अर्थाने दाखवून दिलेली आहे. आणि एक सामान्य माणूस आज देशाच्या सर्वोच्च पदावर जाऊन बसला, हा आमच्या नगरकरांचा सगळ्यात मोठा अभिमान आहे. आणि त्यांनी विशेष करून ही शपथ सुद्धा आज इंग्रजीमध्ये घेतलेली आहे. लंके साहेब काय हे आज त्यांनी दाखवून दिले. आज निवडणुकीच्या राजकारणामध्ये त्यांच्यावर काय टीका झाल्या हे आपण सगळ्यांनी पाहिलेले, परंतु कोणत्याही टीकेला उत्तर न देता प्रत्येकाच्या प्रश्नाला आपल्या कामातून त्यांनी आपलंसं केलं आणि हा विजय मिळवलेला आहे. हा सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विजय आहे असं आम्ही मानतो. खरं म्हणजे लंके साहेब हे मूळचे शिवसैनिक होते आणि एक शिवसैनिक आज तिथे पोहोचला याचा आम्हाला अभिमान आहे.
फटाक्यांची आतषबाजी करत समर्थकांनी जल्लोष केला. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar News bureau, Ahmad.